सर, अनिल देशमुख एक समाज अनिल देशमुख आहे ना?
हा विषय संपलाय काल, झाला तो विषय. किती वेळा बोला त्याच्यावर, झालं ना त्याच्यावर प्रत्येकाने खुला त्याच्यावर काल माझं बोलून झालेलं आहे पुण्यात. नवीन काय विषय असेल तर मला सांगायचं, तेच तेच विषय नाही. या भारतीय जनता पक्षाला काय काम नाही. हे आता तुरुंगातल्या गुंडांना त्यांचे प्रवक्ते बनवून आमच्यावरती आरोप करायला लावतात. जनता शाणी आहे महाराष्ट्राची, त्यांना माहिती आहे काय चाललंय ते. फडणवीसांनी या प्रकारचं राजकारण थांबवायला पाहिजे अजून तरी. त्यांना लोकसभेत किती मोठा फटका बसला हे त्यांनी पाहिलं. हे विषय आता आम्हाला इंटरेस्ट नाही. बोला काय दुसरं आहे?
सर, जिस तरह से उद्धव ठाकरे ने कल आरोप लगाया कि फडणवीस ने कहा है कि उद्धव ठाकरे का जो है मानसिक संतुलन भी खराब है।
छोड़ दीजिए, किसका मानसिक संतुलन खराब है सबको मालूम है. उद्धव ठाकरे जी ने कोई आरोप नहीं लगाया है. क्या आरोप लगाया उद्धव जी ने? आरोप क्या है? ये लोग भ्रष्टाचार कर रहे हैं महाराष्ट्र में, ये आरोप है क्या? ये लोग हार गए हैं लोकसभा का चुनाव, ये आरोप है क्या? कौन सा आरोप क्या होता है मुझे बताइए ना. मानसिक संतुलन की बात क्या है ये विधानसभा में पता चलेगी आपको. ठीक है.
तर आजच्या लोकसभातला मुंबई आनंद देणार, पण कुणाला Dharavi हे बॅटलफील्ड असं निघालं.
Dharavi हा मुंबईसाठी एक महत्त्वाचा असं एक रणमैदान झालेलं आहे. धारावीतल्या लोकांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना पाचशे फुटाची घरं मिळावीत यासाठी जो धारावीचा पुनर्वसन प्रकल्प आहे त्याला शिवसेनेचा विरोध असण्याचं कारणच नाही. किंबहुना एक घरं मिळावीत म्हणून शिवसेने शिवसेनेने सगळ्यात मोठा मोर्चा काढला. पण हा प्रकल्प चुकीच्या लोकांच्या हातात जाऊ नये आणि ह्या प्रकल्पातून महाराष्ट्राची आणि मुंबईची लूट होऊ नये, या प्रकल्पातून मुंबई विकली जाऊ नये उद्योगपतींना, ही आमची भूमिका आहे. धारावीचा प्रकल्प आहे ना, मग धारावीच्या लोकांचं पुनर्वसन हे तिथेच व्हायला हवं. धारावीमध्ये अठरा पगड जाती धर्माचे लोक आहेत. धारावीमध्ये अनेक व्यवसाय आहेत, गारमेंट असेल, चर्मकार समाज असेल, कुंभार असतील, हा इतर अनेक व्यवसाय करणारे लोक धारावीत आहेत.
आठ लाख लोकांचा साधारण घराचा प्रश्न आहे Dharavi आणि साधारण पाचशे एकरच्या वर ही जमीन आहे. त्या बदल्यात संबंधित बिल्डरला फार मोठ्या प्रमाणामध्ये टी डी आर किंवा चटई क्षेत्र मिळत आहे आणि हा संपूर्ण प्रकल्प हा फायद्यात आहे बिल्डरच्या. असं असताना Dharavi पुनर्वसन प्रकल्प आणि काही पुनर्वसनच्या नावाखाली संबंधित लाडक्या बिल्डरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, Devendra Fadnavis, अमित शहा आणि नरेंद्र मोदी ही चौकडी मुंबईतले वीस मोक्याचे भूखंड यांना देत आहे. त्याच्यामध्ये मदर डेअरीची जागा आहे, मदर डेअरी, त्याच्यामध्ये आमचा मुलुंडचा टोल नाका डम्पिंग ग्राउंड, दहिसर टोल नाका डम्पिंग ग्राउंड, वडाळ्याची मिठागृह, या जमिनी ज्या राखीव आहेत मुंबईत, या जर तुम्ही Dharavi च्या नावाखाली कोणाच्या घशात घालणार असाल तर हा Dharavi पुनर्वसन प्रकल्प नसून ही लुटमार योजना आहे. Dharavi च्या लोकांना सगळ्यात आधी तिथे घरं बांधून द्या, नंतर व्यवहाराचं बोला.
वित्त विभागासमोर मांडलेला साडेसात
आधी Dharavi च्या लोकांना, आठ लाख Dharavi च्या लोकांना पात्र अपात्र हा विषय याचं फार नौटंकी न करता जे तिथे राहतायत, जे पात्र आहेत, जे अपात्र आहेत, मग तिथे राहतायत, त्याच्यावर बसा, चर्चा करा. पाचशे एकरचा भूखंड हो, पाचशे नव्वद एकरचा कमी आहे का मुंबईत? हा, उभा करा आधी लोकांची घरं. हे वीस भूखंडाचं प्रकरण काय आहे, कोणी काढलं, कोणाच्या डोक्यातून आलं, त्यातून कोणाच्या घरात खिशात काय जात आहे, हे सगळे आकडे आमच्याकडे आलेले आहेत. मुंबईत याआधी सुद्धा अनेक पुनर्वसन प्रकल्प राबवले गेलेले आहेत, म्हाडाच्या मदतीने राबवले गेलेले आहेत. पण एका उद्योगपतीला इतका मोठा भूखंड आणि त्याच्याबरोबर वीस भूखंडांचं दान, बिदागी, हे आम्ही प्रथमच पाहतो. ही लूट आहे.
काल देखील त्यावेळी शरद पवार अ, मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते. त्यावेळी पालकमंत्र्यांनी असं खुलासा केला की अदानींची दोन माणसे आधीपासून वर्षा बंगल्यावर होती आणि मात्र ते जाऊन अ, मुख्यमंत्र्यांना भेटले. तर या भेटीसाठी काय अदानी आणि मुख्यमंत्री या त्या वाढत्या
बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अदानीला मुंबई विकू इच्छित आहेत आणि आम्ही ते होऊ देणार नाही. Dharavi प्रकल्पाच्या निमित्ताने इतर काही ऊर्जा प्रकल्पाची प्रकरणं समोर आलेली आहेत, तुम्हाला मी सांगेन लवकरच. आम्ही मुंबई महाराष्ट्र एका लाडक्या उद्योगपतीच्या घशात घालू देणार नाही. त्यांच्या मागे किती मोठी शक्ती असू द्या, मग आम्ही लढू.
वक्फ बोर्डाच्या कायद्यामध्ये सुधारणा आणणारा विधेयक आणणार आहे केंद्र सरकार. आपण पाच ऑगस्ट हे मांडण्यात येणार चाळीस कोटीच्या सुधारणा आहे, काय वाटतंय?
त्याच्यावरती आम्ही अभ्यास करून मग चर्चा करू. त्याच्यावरती आता डायरेक्ट प्रत्यक्ष बोलणं बरोबर नाही. Thank you.